तडीपार लोकांनी आम्हाला शहाणपण शिकवू नये, सुषमा अंधारेंचा शाहांवर हल्ला, फडणवीस फेक नॅरेटिव्हचं चालतं बोलतं केंद्र असल्याची टीका. devendrafadnavis आणि अमित शहा हे दोघेही एकसारखेच अघळपघळ बोलतात. devendrafadnavis यांनी पुण्यातील अधिवेशनात ज्या प्रकारे भूमिका मांडली ते पाहता फडणवीस हेच फेक नॅरेटिव्हचे सर्वात मोठं केंद्र असल्यासारखं वाटतात, अशी टिप्पणी ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली. अमित शहा आणि devendrafadnavis यांनी भाजपच्या अधिवेशनात उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली आहे. त्यांच्या सगळ्या आरोपांना सुषमा अंधारे यांनी पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत प्रत्युत्तर दिले. भाजप पक्ष कायमच हिंसा करतो, इथला हिंदू हिंसक नाही. भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक म्हणजे सकल हिंदू अशी भाजपची समजूत आहे. राज्यातील मराठा आणि ओबीसी समाजाला भाजप का खेळवत आहे? राज्यात जातीय विषपेरणी करू नका, आरक्षणाचा तोडगा काढा. दिल्ली संसदेचं अधिवेशन सुरू आहे. भाजपमध्ये हिंमत असेल तर त्यांनी लोकसभेत मराठा आरक्षणाचा प्रस्ताव मांडावा. तुमची नियत मराठा समाजाला कळू द्या, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. अमित शहा यांनी भाजपच्या अधिवेशनात उद्धव ठाकरे यांचा उल्लेख औरंगजेब फॅन्स क्लबचे अध्यक्ष असा केला होता. त्याला उत्तर देताना सुषमा अंधारे यांनी म्हटलंय की आम्हाला अमित शहा यांच्यावर बोलायचं नाही. तडीपार लोकांनी महाराष्ट्रात येऊन आम्हाला शहाणपणा सांगण्याची गरज नाही. आम्ही कोण आहोत, काय आहोत याचं सर्टिफिकेट गुजरातच्या तडीपार माणसाकडून घेण्याची गरज वाटत नाही. आमचं सर्टिफिकेट गुजरातच्या तडीपाराकडून घेण्याची वाईट वेळ आमच्यावर आलेली नाही. ज्यांच्या हातावर जस्टिस लोया यांच्या खुनाचे डाग आहेत त्यांनी आम्हाला सर्टिफिकेट देऊ नये, अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली आहे.
काय विरोधी पक्षांची अशी इच्छा आहे का? विरोधी पक्षांनी आम्हाला सांगावं की ओबीसीच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्यायचं का? फडणवीस साहेब, कुणाला खेळवताय? मराठा समुदायाला खेळवताय की ओबीसींना खेळवताय? तुम्हाला असं वाटतं का की या भारतातला, या महाराष्ट्रातला ओबीसी समुदाय असेल किंवा मराठा समुदाय असेल किंवा एकूण सर्वसामान्य जनता असेल, हे इतके मूर्ख आहेत की ते तुमच्या बोलण्यात येतील? विरोधकांना विचारून आम्हाला विरोधकांना विचारायचंय असं तुम्ही जेव्हा म्हणता त्याचा अर्थ तुम्ही विरोधकांना विचारून राज्यकारभार करता काय? विरोधकांच्या मनावर जर तुम्ही राज्यकारभार करणारे असता तर आतापर्यंत विरोधकांनी तुमचा पन्नास वेळा राजीनामा मागितलाय. फडणवीस साहेब, पहिल्यांदा तर तुम्ही राजीनामा दिला असता. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जेव्हा म्हणता की आम्हाला विरोधकांनी सांगावं काय करायचंय ते, सत्तेत तुम्ही आहात आणि जर तुम्हाला ते कळत नसेल तर सत्ता सोडा, खाली उतरा, बाकीचं बघून घेता येईल. राहिला प्रश्न आरक्षणाचा, तर आरक्षणाची कॉन्सेप्ट ही घटनेच्या प्रकरण तीन कलम सोळा चार मध्ये येते, म्हणजेच मूलभूत हक्कात येते. आणि मूलभूत हक्कातील कुठल्याही कलमासंबंधाने कसलीही दुरुस्ती करायची असेल तर त्याचा अधिकार फक्त आणि फक्त पार्लमेंटला आहे, अर्थात संसद आणि केंद्र सरकारला आहे. आणि केंद्रात फडणवीस साहेब तुमचे नेते सत्तेमध्ये बसलेले आहेत. राहिला प्रश्न अमित शहा यांचा, मुळात अमित शहा यांच्यावर आम्हाला फार बोलायची इच्छा होत नाही, कारण महाराष्ट्राचं राजकारण कसं असावं, महाराष्ट्राची शिस्त कशी असावी, महाराष्ट्रात सुसंस्कृत आणि स्वच्छ कारभार कसा असावा हे आम्हाला कुणीही शिकवण्याची गरज नाही. ते शिकवायचंही असेल तर जे स्वतः प्रचंड स्वच्छ चारित्र्याचे आहेत अशा लोकांनी शिकवावं. जे सोहराबुद्दीन एन्काउंटर किंवा जस्टिस लोहिया यांच्या मृत्यूचे डाग ज्यांच्या कपड्यांवर पडलेले आहेत, अजूनही जे तिथे वादाच्या भोवऱ्यात आहेत, ज्यांच्यावर तडीपारीचा शिक्कामोर्तब झालेला आहे, अशा तडीपार लोकांनी महाराष्ट्रात येऊन आम्हाला शहाणपण सांगायची गरज नाही. पण या सगळ्यातनं एक गोष्ट नक्की स्पष्ट झालेली आहे की ज्या अर्थी इथे आल्यावर मोदी असतील किंवा शहा असतील यांचं भाषण पवार आणि ठाकरे ही नावं घेतल्याशिवाय सुरूही होत नाही आणि संपतही नाही. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की आज घडीला महाराष्ट्रामध्ये भाजपाच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान जर काही असेल तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आहे आणि ते आम्ही अत्यंत सकारात्मक घेतो.
Bureau report, S B N Marathi, Pune.